श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ।
घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी हा पदार्थ ठरेल फायदेशीर. तुरटी हा एक चमत्कारिक पदार्थ आहे जो आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकतो आणि आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरतो. तुरटीचा योग्य वापर करून आपण घरातील वास्तुदोष दूर करू शकतो, संपत्ती वाढवू शकतो, मानसिक शांती मिळवू शकतो. चला तर जाणून घेऊया वास्तुदोष दूर करण्यासाठी तुरटीचा वापर कसा करावा. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा जाणवते का? तुमच्या आयुष्यात सतत समस्या येत आहेत का? तर तुरटी तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तुरटीचा वापर अनेक गोष्टींसाठी केला जातो. अनेक वर्षांपूर्वी पाणी स्वच्छ करण्यासाठी तुरटीचा वापर केला जायचा. परंतु तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्रामध्ये तुरटीचे अनेक उपाय सांगितले आहेत. शतकानुशतके वास्तुदोष दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी याचा वापर केला जात आहे. तुमच्या घरातील वास्तू वास्तुशास्त्राप्रमाणे नसेल तर वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्यामुळे तुमच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होतात. तुरटीचा वापर तुमच्या घरातील वास्तुदोष कमी करण्यासाठी केला जातो. तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर तो दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. अनेकांचा प्रश्न पडतो की तुरटीचे नेमकं वास्तुशास्त्रानुसार काय फायदे आहेत. चला तर जाणून घेऊया. तुरटी घरात असलेल्या नकारात्मक ऊर्जेचा नाश करते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवते. त्यासोबतच तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. तुमच्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही तुरटीचा वापर करू शकतो. तुरटीच्या वापरामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि संपत्ती वाढते. तुम्हाला मानसिक तणावाच्या समस्या असतील तर तुरटी तुमच्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. तुरटीमध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे गुणधर्म असतात, ज्यामुळे शरीर निरोगी ठेवण्यास मदत होते. घरातील प्रत्येक खोलीत तुरटीचा एक छोटा तुकडा ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी तुरटी पावडर मिसळा. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुरटीचा दिवा लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. घरात तुरटीचा स्फटिक ठेवा. यामुळे वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल. तुमच्या घराच्या बाथरूममध्ये तुरटीने भरलेला एक वाटी ठेवा.
यामुळे वास्तुदोष दूर होतात. रात्री झोपताना उशाजवळ काळ्या कापडात तुरटी बांधून ठेवा. यामुळे वाईट स्वप्ने पडण्यापासून बचाव होतो. घराच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुरटीचा तुकडा लटकवा. हे नकारात्मक ऊर्जा आत येण्यापासून रोखते. तुरटी हा एक चमत्कारिक पदार्थ आहे जो आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकतो. याचा वापर करून आपण घरातील वास्तुदोष दूर करू शकतो, संपत्ती वाढवू शकतो, मानसिक शांती मिळवू शकतो आणि आपले आरोग्य सुधारू शकतो. तर तुम्ही कशाची वाट पाहत आहात? आजच तुरटी वापरा आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल आणा. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.